नमस्कार, मी समर्थ सोनवणे, बी एफ दमानी विद्यामंदिर या शाळेत शिकतो. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, यामुळे सोलापूर हा खूपच प्रचलित असतो, कारण त्यांच्या सादरीकरणामुळे, मिरवणुकीमुळे. पण यावर्षी पोलीस विभागाने व स सगळ्या सोलापुरां सगळ्या सोलापूरकरांनी जो एकत्रितपणे येऊन निर्णय घेतला आहे तो डॉल्बी मुक्त डॉल्बी मुक्त किंवा डी जे मुक्त सोलापूर याचा. यामुळे पारंपरिक वाद्यांना महत्त्व आलेले आहे. शिवाय या डी जे डी जेमुळे जे का लहान मुलांच्या कानावर जे परिणाम होतात, वृद्ध माणसांचे हृदयाचे धडधड वाढते, रक्तदाब वाढतो, असे काही असे खूप प्रकारे आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे माझा व माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचा या चळवळीला पाठिंबा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अर्णव अप्पासाहेब राऊत, बी एफ दमाणी प्रशालेचा इयत्ता दहावी रामानुजन कक्षाचा विद्यार्थी. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सार्वजनिक सण उत्सव हे स्वातंत्र्यासाठी लोकांना एकजूट करण्यासाठी निर्माण करण्यात आले होते. पण आजची परिस्थिती बघता असे वाटत आहे की लोक एकत्र तर येत आहेत, पण ते फक्त धिंगाणा आणि मस्ती करण्यासाठी. डॉल्बी, डी जे यांच्या नादामध्ये लोक गुंग झाले आहेत. आपली संस्कृती ही नस ही नाही, तर आपली संस्कृती एकत्र येणं, सांस्कृतिक आणि वैचारिक आदानप्रदान करणं ही आहे. त्यामुळे D G D J, Dolby यांचा वापर कमीत कमी करून आपली संस्कृती आपण जपणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की या सोलापूर डी जे मुक्त चळवळीस आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात प्रसि प्रतिसाद द्यावा व आपली संस्कृती जपावी. धन्यवाद.
नमस्कार, मी सई पिंपळनेरकर, बी एफ दमाणी प्रशाला सोलापूरची विद्यार्थिनी. सध्या गणेश स्थापना तसेच अनेक सण उत्सव साजरे केले जात आहेत. सोलापुरात मोठ्या धूमधडाक्यात डॉल्बी डीजे सोबत हे उत्सव साजरे होतात. परंतु जे आमच्यासारखे अभ्यासू विद्यार्थी आहेत किंवा शिक्षक, इतर वृद्ध माणसे व आपल्या कार्यात मग्न असणारे सर्व व्यक्ती, त्यांना या डॉल्बी डीजे यांचा खूप त्रास होतो, त्रास भोगावा लागतो. त्यामुळे हे डॉल्बी डीजे सर्व बंद करून सांस्कृतिक पद्धतीने जर सर्व सण उत्सव साजरे केले तर त्याचा सर्वांवर चांगला परिणाम होईल. आपली संस्कृती त्यामध्ये रुजली जाईल, संस्कृतीचीही जतन होईल व आनंद उत्सवही साजरा होईल. त्यामुळे डॉल्बी डीजे संपूर्ण प्रकारे बंद करणे यांचा आम्हाला सर्वांना खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
मी तन्मय नितीन बुरगुटे. मी दमानी विद्या मंदिरात नववी नववीत शिकतो. आजच्या सोलापुरात सोलापुरात डी जे मुक्ती चळवळ सुरू झाली आहे. गणेशोत्सवातील डी जे डी जे व डॉल्बी लावून मिरवणुका होत आहेत. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांवर खूप मोठे परिणाम होत आहेत. लहान बालकां बालकांवर त्याचे खूप परिणाम होत आहेत. त्यामुळे ते बधी बधिरपणा किंवा कर्णबधीर होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात खूप अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे माझ्या या चळवळीला खूप मोठा पाठिंबा आहे.
सोलापुरात दरवर्षी होणाऱ्या मिरवणुकींमध्ये डी जे व डॉल्बीचा अतिवापर वाढलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर याचा खूप मोठा परिणाम होतो. सोलापूर डी जे मुक्त चळवळीला त्यामुळे माझा पाठिंबा आहे.